मित्रांनो, आजवर सापाने मांजरीची शिकार केली आहे असे कधीतरी ऐकले असेल, पण एका मांजरीने सापाची शिकार केलेली आपण पाहिलं आहे का किंवा ऐकलं आहे का? तुम्हाला वाटेल हे कसं शक्य आहे, पण सध्या असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. ह्या व्हिडिओमध्ये चक्क मांजर सापाची शिकार करताना दिसत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की सापाचा आणि मांजरीचा आमनासामना होतोय. साप तिच्यावर फुसकारतोय तेव्हा मांजरही सापाला पायाने प्रत्युत्तर देते आहे. शेवटी मांजर सापाला तोंडात पकडते आणि घेऊन जाते. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. एका मांजरीने चक्क सापाची शिकार केली आहे. या व्हिडिओवर मजेशीर कॅप्शन लिहिलं आहे, तू साप असशील तुझ्या घरी, माझ्यासमोर तसलं फुसफुस नाही करायचं. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून कोणीही थक्क होईल. अनेकदा आपल्या आजूबाजूला अशा गोष्टी घडतात की ज्यांच्यावर आपला विश्वास बसत नाही. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला विश्वास बसणार नाही. नॉस्टॅल्जिया या इंस्टाग्राम अकाउंट हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओवर कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, एका सापाची शिकार एका मांजरीने केली. तर एका युजरने लिहिलं आहे, वाघाची मावशी म्हणतात तिला, घरात असली की बिंदास झोपा. आणखी एका युजरने लिहिलं आहे, अशी शिकारी मांजर भेटलीच पाहिजे. एक युजर लिहितोय, साप मांजरीची शिकार कशी करू शकतो, तिच्या जीवाला धोका निर्माण होईल. तर दुसरा युजर लिहितो, मांजरीला काहीही होत नाही, मांजर उंदीर खाऊ शकते तर सापसुद्धा खाऊ शकतो. या व्हिडिओवर अनेक युजरनी अशा मजेशीर कमेंट्स केलेल्या आहेत मित्रांनो, आणि ह्या मांजरीचे कौतुक करतायत सर्वजण. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.